तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर ह्या डोमची प्राईज नाही 40,000पासून स्टार्ट होती. 40,000 ते 1 लाख रुपये इथं एका दिवसाची राहण्याचा चार्ज आहे. तर मित्रांनो, हे बाबा आहेत, त्यांना आलो होतो हे करायला, दर्शन घ्यायला त्यांचं, म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी चालू होतो. मित्रांनो, तर चाललंय आता परत गंगा स्नान करायला, डुबकी मारायला.
वीडियो बना रहा हूँ मैं.
मित्रांनो, तर हे नागा महाराज डान्स करतोय, दिसतंय का नाही तुम्हाला? नागडच आहे. वो मोनालिसा किधर गई?
मोनालिसा घर पे चली गई.
विदेशी पण आहेत लोक. मिल गई थी तो इनको बिठा के लाया, इनको चलने की दिक्कत हो रही थी. तो क्या बोलोगे आप?
बहुत अच्छा बेटा है, ऐसा बेटा.
पाहू शकताय, जितकी नजर जाईल ना तेवढी माणसंच माणसं आहेत सगळी. एक स्लिपिंग बॅग आहे आणि एक त्यांनी रग दिलेला आहे. ही दोन घेतलं ते काय लागतंय. हर हर महादेव मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज दिवस आहे सातवा आपल्या ह्या ट्रिपचा. तर सगळं साहित्य गुंडाळ इथं ठेवलं आहे आणि जे लागतं हेल्मेट पण घेऊन जातो, म्हणजे काही अडचण नाही. हेल्मेट लॉक करायला आहे लॉक आपल्याकडे. आणि असा हॉल आहे, इथं थांबलेलो आहे आपण. आता 2 दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे. आज पण रिन्यू काय नाही मी आणि इथंच थांबणार आहे. तिकडं त्या त्या साईडला पण टॉयलेट बाथरूम आहे. त्या साईडला लोक जास्त जातात कारण तिकडं ऊन आलंय. ह्या साईडला पण आहे राहण्याची उत्तम सोय. असे दोन पार्टमध्ये डिवाइड केले, मध्ये एक पार्टिशन केलंय, तिकडे एक आणि तिकडे एक, तिकडे एक, असा इतका मोठा असा हॉल आहे. तर चला जाऊया आता. आज गाडी फायनली 2 दिवसानंतर मी, दोन नाही, काल एक दिवस ब्रेक दिल्यानंतर गाडी हलवतोय. चलो. तर मित्रांनो, निबार असं गार आहे, पाहू शकता किती धुकं पडले. आता हे सॉक्स खराब आहेत, ते पुसायला केलेत मी. म्हणजे हे आपले जे सॉक्स आहेत ना, आता हे उलट पुलट झालं. आता एडिट करताना मी हे करायला लागेल, याला उलट फिरवायला लागलं. जे सॉक्स आपलं संपूर्ण भारतात ते ठेवले होते मी पुसायला, ते अजून तिथंच आहेत. पण मी म्हणजे बेसिकली कचरा बिचरा फेकून देत नाही कुठं, आपल्या इथंच ठेवतो. डस्टबिन भेटले की टाकायचे त्यात. चलो, चलते हे. तर मित्रांनो, निघतोय फायनली. गाडी लईच गारटलं होतं, गाडी स्टार्ट व्हायला चोक देऊन चालू करायला लागलं. आणि एक भाऊ म्हणत होता की तू राहिलाय तिथं पार्किंगची सोय कुठं आहे? तर त्याच्यासमोरच फोर व्हीलरचं मोठं पार्किंग आहे. तिथं टू व्हीलर पण लावू शकताय तुम्ही, फोर व्हीलर पण लावू शकताय. मी तर गाडी आताच लावली होती ह्याच्यात. म्हणजे मी ऑल इंडिया फिरलो हे कळलं की गाडीला प्लेट बीट पाहिली की लोक मला मदत करून टाकतात, काय अडचण नाही. आणि आपली गाडी. तर चला जाऊया आता. हेल्मेटला कॅमेरा लावावा असं मला वाटतंय. नाही, थांबा, अगोदर ह्याच्यातला डाटा डाटा डिलीट करायला लागेल, लई डाटा झाला ह्याच्यातला. मित्रांनो, जागोजागी रात्रीचं माणसांना शेकण्यासाठी अशी लाकडं जाळलेली आहेत आणि जागोजागी असे फिल्ट्रेशन प्लांट बसवलेले आहेत. तर आता पाणी भरतो. बेसिकली काय करायचं याला, इथं लावायचे आणि इथं बटन दाबायचे.
ही 750 mlचीच बॅटरी बाटली, 1 लिटर पाणी येईल बघा, वाया जाईल पाणी आता. चला जाऊया बस. तुम्हाला के वो पार जाने के लिए कौन सा पुल लेने का?
नदी के उस पार ये वाला पुल लो.
पर उस पे बाइक जाने दे रहे क्या?
हाँ, बाइक जाने देंगे, कार भी जा रही है, देखो वो जा रही.
को क्या नंबर है पुल का?
वो 28 नंबर है पुल.
ओके. गाडी बघा कशी रुतती, त्यासाठी स्टीलची हे केली बघा, चाकाने कसे हे केले. 28 नंबर पुलान जायचे. चलो, असे पूल बनवले त्या ठिकठिकाणी. मोबाईलला कॅमेरा लावला ना की लई कंटेंट होतोय. चलो मित्रांनो, तर 28 नंबरच्या पुलावर त्यांनी सांगितलं होतं जायला, तर 28 नंबरचा पण बंद आहे. 29 नंबरच्या पुलावर आलो तर 29 नंबरचा बंद आहे. तर आता म्हणले शेवटचा 30 नंबरच्या पुलावर जा. तर गाडी असल्याचा हा फायदा आहे, 30 नंबरच्या पुलावर चाललोय आता मी. बघू आज कितली दिवसातल्या दिवसात गाडी फिरती. तर साधारण 1.5 किलोमीटर आलो, 1 किलोमीटर आलो असेल मी. मित्रांनो, तर सेक्टर किती, 25ला आलोय का 23 आहे काय माहिती. आता तिथे गेल्यावरच कळेल. पण इथं डोम सिटी आहे, इथं डोम सिटी आहे आणि इथलं रेंट काय आहे एका दिवसाचं 25,000. ते दिसतंय का वरती डोम बांधल्यात तसलं. हा हा, त्याच्यावर एक व्हिडिओ काढायचा मग इंस्टाग्रामसाठी. चला, त्याला जायची वाट कुठे आहे बघू. आता आलो इथं, काढून जाऊया डोम सिटी. भाई, डोम सिटी इधर ही है ना?
जी सर, डोम सिटी है, लेकिन अंदर अलाउ नहीं जाने।
मेरे को खाली एक वीडियो बनाने के
तो ये तो प्रॉब्लम हो जाएगी, नहीं बनाने देंगे।
क्यों?
अंदर जाने ही नहीं तो वीडियो कहाँ बनाएंगे?
इधर से बनाओगे फिर इधर से? ओ मेरे को ठीक है. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आहे आता प्रयागराजमध्ये. आपण बारामती ते प्रयागराज हे पॅशन प्रो या बाईकवर प्रवास केला आहे. तर आता मी प्रयागराजमधील महाकुंभमेळ्यातील सगळ्यात महाग राहण्याचे ठिकाण असणारं डोम सिटी तिथं आलेलो आहे. आज जायला परमिशन दे नाही, पण हे पाहू शकता, हे डोम बनलेले आहेत असे वरती खूप सारे डोम बनलेले आहेत, तिकडं पण आहेत. तर ह्या डोमची प्राईज नाही 40,000पासून स्टार्ट होती. 40,000 ते 1 लाख रुपये इथं एका दिवसाची राहण्याचं चार्ज आहे. तर हे सगळे VIP लोकांसाठी बनवलेले आहेत आणि खूप सारे ते आता जे वॉचमॅन आहे तर म्हणते खूप सारे लोक पण येतात इथं. त्या तर पाहू शकता हे असे वरती डोम बनवलेत, खाली हॉटेल आहेत आणि काय काय म्हणजे बेसिकली जमिनीपासून उंच बनवले, वरती डोम बनवले, त्यातच अटॅच वॉशरूम बिशरूम सगळे. इथं कुठंच बाकीकडे अटॅच वॉशरूम नाही आहे. ते गव्हर्नमेंट ऑफिसरच्या ह्याला पण अटॅच वॉशरूम नाही आहे, पण या डोमला अटॅच वॉशरूम आहेत आणि त्यामुळंच इथं एवढी किंमत आहे. पाहू शकताय सगळं ग्लासनी कव्हर केलेलं आहे, थंडी बिंडी वाजायचं काही टेन्शन नाही, AC BC लावला असेल त्याच्यात, त्यामुळं तर इतकी किंमत आहे. तर पाहू शकताय तुम्ही मिनिमम फुकाट पण राहू शकतोय आपण आणि 1 लाख रुपयाची पण इथं रूम आहे, तर ह्याला डोम सिटी म्हणतात. तर चला, तुम्हाला अशीच इंटरेस्टिंग माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ही कमेंट करा, कारण तुमचा भाऊ प्रयागराजमध्येच आहे. तर पुढचे काही दिवस तिथले इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग फॅक्ट तुम्हाला दाखवल. चला, बाय बाय. कसलं आहे मित्रांनो, पाहू शकता डोम सिटी. काय केलं यांनी? ही केलंय वरती ही डोम बनवलेत, खाली हॉटेल बिटेल दिसतात. लय गाड्या आल्यात तशा, बरेच जण थांबतात. काहींना काही मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांना काही फरक पडत नाही, ते किती बी माग असलं ते घेतात. आणि इथनं व्ह्यू पण येत असलं वय ना ह्याचा प्रयागराजचा. चलो, बाय बाय. देशी पण भरपूर लोक आलेले आहेत, ते पाहू शकताय. आता भरपूर ह्या साईडला विदेशी लोक राहिलेले दिसतात. बहुतेक त्या डोममध्ये पण विदेशी लोक जास्त असतात. चलो, आता सगळ्यात शेवटच्या 30 नंबर ब्रिजवर आलोय, लय लांब आहे तसा, बघूया. चलो बाय, लय कंटेंट होते. मित्रांनो, पाहू शकता या असल्या टाक्यांचा उपयोग करून हे नदीवर ब्रिज बनवलेले आहेत. इकडे एक आहे, इकडे एक आहे. तर ह्या टाक्यांचा उपयोग करून नदीवर असे 30 ब्रिज बनवले आहेत टेम्पररी. हे आता कुंभमेळा संपला की हे ब्रिज काढून टाकणार आहे. तिथं पाहू शकता या 30 नंबरच्या ब्रिजवर मी चाललोय. तिकडं पाण्याची लेवल जरा कमी दिसती, पण चलो. आता हीच नदी पुढं ह्याला जाते, वाराणसीला, म्हणजे बनारसला जाते. चलो, तर मित्रांनो, आलोय आता फार 28 नंबर ब्रिजवर आलोय. परत आता 27 नंबर ब्रिजला आता थांबतो एका ठिकाणी. मॅप पाहतो पहिला, कसं कसं कुठनं कसं जायचं ते. पहिलं मला ही आपलं डिजिटल कुंभ पाहायला जायचंय. मग तिथनं हनुमान मंदिर तर आज नाही पाहणार, हनुमान मंदिर उद्या जाणार आहे, कारण आज संडे आहे, त्यामुळे लय गर्दी तिथं, उभा राहायला जागा नाही. चला, हे पाहू शकताय 27 नंबरवर लय भीड असते माणसांची पुलाव. ओके, चलो, काय ते खातो अगोदर, चहा बिस्किटच खावं वाटतंय. मित्रांनो, जसं आपण ब्रिज नंबर 27ला आलो ना, इथनं पुढं गर्दी व्हायला सुरुवात झाली. आता पाहू शकताय रोडला सगळी गर्दीच आहे. फक्त इथं टू व्हीलर अलाउड आहे, फोर व्हीलर अलाउड नाही आहे, रिक्षा आणि टू व्हीलर. तर पहिलं आपण सेक्टर 1 पासून फिरायला सुरुवात करणार आज. सेक्टर 1ला जातो, पाहूया राम मंदिर. मग तिथनं पुढं सेक्टर तसे तसे प्रत्येक सेक्टर एक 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 लाईनवर कव्हर करते ना. आता मी मधनं जाण्यात नाही माझ्या कुठं. चलो, पहिलं काहीतरी खातो मी, मग बघता येईल आपला. म्हणजे मसाले भात घेतोय. चलो, हो जाएगा का? लाईन यायचंय का? लाईन नाही येऊ. चलो, लाईन टू लाईन.
कसं वाटतात काही काही लोक मधनच येतात. तर आपण करूया नाश्ता, खिचडी. चलो. तर मित्रांनो, खिचडी घेतली, एकदम टेस्टी, तशी भारी. चला, सकाळचा नाश्ता झालेला आहे. हे भाऊ आपले किधर से भाई, बोलो?
यूपी भाई, यूपी.
यूपी. कैसा लगा आपको ये खिचड़ी भात?
बहुत बढ़िया.
बहुत स्वाद का. क्या बोल रहे थे, इतना दूर में कैसे आया, क्या बोल रहे थे अभी तो? बोलो बोलो बोलो.
हाँ, मतलब 1500 किलोमीटर बाइक से परेशानी होती होगी चलती में.
नहीं नहीं, परेशानी नहीं यार, अपना क्या है, ये जुनून रहेगा तो कुछ भी कर सकता है आदमी. चलो. मित्रांनो, हे डोकं चक्रायची काम आहेत. कसला मॅप पाहूनच चालायला लागतंय. आता मी आता सेक्टर 22 मध्ये, सेक्टर 21 मधनं 22 मध्ये आलो. 20, 18, 19, तर 18 19 मध्ये तर ते नागा बाबा आहेत, तिथं तर जाऊ आपण. पहिलं 18 19 मध्ये जावं मला वाटतंय.
आमचा ते कर्नाटक, बिदर जिल्हा.
बीड जिल्हा का? तर हे बाबा आहे, त्यांनी मला पाठी पाहून ओळख काढली. तर काय म्हणताल?
हो, ठीक आहे. त्यामुळे पाठीवर MH दिसलं ना, त्यामुळे मी <laughs> बोललो.
हा, Okay okay.
वा वा वा.
झालं का, आंघोळ झाली?
आंघोळ आज नाही. मला येऊन इथं 9 तारखेचं माझं कन्फर्म तिकीट होतं.
Okay okay.
तेवढ्या दिवसापासून इथं आहे मी आता.
Okay okay.
अजून हे 3 तारखेपर्यंत राहणार.
हां हां, ओके, चालतं.
क्या है?
काय नाही, ये प्रसाद लेने का है भंडारा.
हलवा?
हाँ, हलवा हलवा.
अच्छा, रुको, अभी तुमको मंगाते हैं, आप यहीं खड़े रहो.
नहीं, ये छोटी इसमें दिया तो भी चल.
अच्छा, छोटी प्लेट में ही दे दो भाई. और चम्मच कहाँ है, चम्मच?
नहीं नहीं, खा लूंगा हाथ से, वैसे कुछ नहीं अपने. तर मित्रांनो, हे शिरा घेतलाय, तर आता हेल्मेट काढतो.
कौन सा ये आपका है, कहाँ से आ रहे हो आप?
मैं महाराष्ट्र से.
अच्छा, महाराष्ट्र से.
ये मेरे को बताओ, ये नागा बाबा अखाड़ा किधर है?
हाँ,
अखाड़ा किधर है नागा बाबा का?
नागा बाबा का अखाड़ा सब नागे बाबा का अखाड़ा है कि आप जगह है जो सबसे ऊंचा वाला झंडा है, वहां से जैसे आप उतरिएगा वहां से वो जूना अखाड़ा सबसे बड़ा, भारत का सबसे बड़ा अखाड़ा है जूना अखाड़ा, नागा जूना अखाड़ा.
हाँ हाँ हाँ. कौन सा अखाड़ा है वो? हाँ, ओके ओके ओके. फिर उसके लिए जाना किधर से पड़ेगा?
वो धर्म तो जो बड़ा वाला झंडा है, सबसे बड़ा झंडा लगा हुआ है, वो हेड ऑफिस है उनका.
हाँ हाँ. Okay okay.
वो धर्म ध्वज पे आप चले जाएंगे तो वहाँ फिर हो जाए.
हाँ, ओके ओके.
वहाँ से आप, वहाँ सब नागा लोग आएंगे, वहीं से चलेंगे, वहीं से स्नान के लिए जाएंगे, वहीं पे रहेंगे, सारा मतलब एक्टिविटी वहीं पे हो.
हाँ, कौन से सेक्टर में पड़ता है वो?
ये सेक्टर 21. हाँ, ले लो.
चलो, thank you. मित्रांनो, तर लय मोठं आहे हे परिसर. सेक्टर हा 18 मध्ये जायचंय. लय तिथं नागा बाबा आहेत म्हणतात फेमस, तर तिथं चाललंय.
मित्रांनो, पाहू शकता इथं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आखाडे आहेत आणि अखिल भारतीय प्रतिमा नगर खूप सुंदर सुंदर केलेलं आहे. आता बघूया, आता नागाबाबा आखाडा लय जण म्हणत होते जा, तर तिथं चाललोय. काही इथं भेटा नाही. अजून कोणतरी जोडीदार पाहिजे होतं फिरायला. हो हो, आता दिसलं दिसलं दिसलं. चल तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकताय नागा बाबा. इथंच बसलेले आहेत. मित्रांनो, लय गर्दी झाली आणि हे बघा माणसं कसे पोती घेऊनच आलेली आहेत. मित्रांनो, गर्दी पाहू शकताय किती, विदेशी पण आहेत लोक. मित्रांनो, तर फायनली आलोय इथं जिथं नागा साधू आहेत सगळे. त्या आखाड्यात तुम्हाला दाखवतो एक एक करून. आता गाडी लावूनच फिरायला लागेल, कुठं ते गाडी लावतो मग फिरू आपण. इकडे इकडे ते लोकांना काय ते ज्ञान पाजत असतील बहुतेक.
महाराज.
मित्रांनो, पाहू शकता हे नागा बाबा इथनं चालू होते, तर दोन्ही साईडला नागा बाबाच बसलेले आहेत. तर इथे एक व्हिडिओ काढू. चला तुम्हाला हे बरोबर शास्त्री पुलाच्या खाली आहे. कुणाला भेटायचं असलं तर भेटू शकताय, ते विचारायचे काही विचारू शकताय. तिथं अजून एक. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते प्रयागराज यात्रा. त्यात मी आता प्रयागराजमध्ये आहे. तर इथं आलोय, ते जुना आखाडा म्हणून आहे, तिथं वेगवेगळे नागाबाबा आहेत. तर तुम्ही पाहू शकता असं आहे. इथनंच एक दोन फेमस झाले, ज्याचा हात असा वरती ना, ते एक नागाबाबा एक फेमस झालाय. आणि एक जे माळा विकणारी पोरगी होती ती एक फेमस झाली. तर ती इकडे एक जण आले, तिला विचारू आपण कुठे असते ती. परत आलोय ते वरती हात असणार बाबाकडे, पण ते आहे का नाही काय माहिती. ओके, बाबा काही दिसत नाही ते, परत येऊ आपण.
तर मित्रांनो, हे पाहू शकता, हे जुना आखाडा आहे. तिथं सगळे नागाबाबा बसलेले असतात. ही सगळी गल्ली टोटल नागाबाबाचीच आहे. तर हे सेक्टर 18मध्ये किंवा 19मध्ये असेल बहुतेक. तर तुम्ही पाहू शकता, या अशा ही करून पण विकणारे आहेत बरेच जण. त्यातलीच एक पोरगी फेमस झाली होती मोनालिसा म्हणून. जी ही विकतात ना माळा, त्यातलीच एक फेमस झाली होती. चला, पाहू शकता किती लोक आहेत. प्रत्येक इथं जुना आखाडा आहे. तर बाबाजीचं दर्शन केलंय, त्यात 20 रुपये द्यायचं, दर्शन घ्यायचं. असं काय काय लोक 500-500 रुपये घालून बसतात, 25 बाबांना 20-20 रुपये देऊन. बाबा बी स्मार्टफोन वापरतात, साधे फोन नाही वापरत. बेसिकली मी परत त्या ह्याला पाहतोय, ते वर्षा म्हणून एक होते, ती तिच्या मोनालिसागतच दिसत होती, पण ते व्हिडिओ काढला आणि डिलीट झाला. इच्छा गावात काय लई कुठं नाही भाऊ. चलो, बाय बाय. लय मोठा. दीदी, हॅलो, कितने की है माला?
कौन सा वाला?
55ला एक आहे का?
हाँ?
55, 55.
हाँ?
55 के एक है. कितने का है?
कौन सा चाहिए?
ये वाला कितने का है?
150 रुपये.
आप मोनालिसा को जानते हैं क्या?
नहीं जानते.
नहीं है. मेरे को ये वीडियो में बताएंगे क्या कि वो किधर है अभी?
मेश्वर MP Indore.
Miss MP Indore. वो क्यों गई? तो 2 मिनट रुको, आप बात कर. दीदी, वो मोनालिसा किधर गई?
मोनालिसा घर पे चली गई.
क्यों?
आपका कुछ गिर गया.
हाँ, मैं उठा लूंगा. वो क्यों गई वो?
ऐसे ही यात्री लोग पीछे पड़ जाते हैं, कैमरा वाले.
वो फेमस फेमस क्यों हो गई वो?
और तुम ये क्या कर रहे हो? हाँ?
वो फेमस कैसे हो गई?
उसकी आंखों की वजह से.
आंखों की वजह से फेमस हो गई क्या?
आंखें अच्छी है दीदी की.
दीदी की. तुम्हारी बहन है क्या वो?
काका की लड़की है लो.
काका की लड़की है क्या? बर बर बर. तर मित्रांनो, मोनालिसा ही आता इंस्टाग्रामवर फेमस आहे, कारण आणि ती भरपूर सारे, बहुत सारे लोग इधर मिलने आते हैं ना उससे, त्यामुळं ती घरी निघून गेली. तिची बहीण आहे. आपका नाम क्या है?
नताशा.
नताशा तिची बहीण आहे. तर तिला विचारलं मी, तर ती म्हणते जास्त लोक त्रास देतात त्यांना. आपको ये बेचने को भी नहीं दे रहे ना?
नहीं बेचते.
आ? तर त्यामुळं लोक त्रास देतात, त्यामुळं ते मोनालिसा गेली.
बेचने से टहल रही है, जब ले रहे हैं तभी तो टहल।
चला.
बड़े ट्रिप के लिए बेहतरी कौन तुमसे चीज है भाई बता।
चलो मित्रांनो, बाय बाय.
क्या हुआ हमारा दादा गड़ेला।
हा मित्रांनो, तुम्हाला असेच इंटरेस्टिंग फॅक्ट जाणायचे असतील तर मला फॉलो करा.
तारा को उधर जा। फोटो ही आके खींचते रहते हो सर।
चला बाय. तर मित्रांनो, हे बाबा आहेत, त्यांना आलो होतो हे करायला, दर्शन घ्यायला त्यांचं, म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो, पण ते बाहेर गेले कुठं तरी. आणि लय फुफुट आहे इथं, सगळं फुफुटाने बघ सगळं पांढरी झाली कपडे बिपडे, गाडी पण पाहू शकताय तुम्ही कशी झाली सगळी फुफुटाने. तर चला आता कॅमेऱ्याची बॅटरी पण लो झाली, तर चला चलतं मी पुढच्या लोकेशनला जातोय. मित्रांनो, तर हे नागा महाराज डान्स करतोय, दिसतंय का नाही तुम्हाला? नागडच आहे नागा महाराज डान्स करतोय. चला ब्लर तिथलं पोर्शन मला ब्लर करायला लागायचं नाही तर. चलो इथं पाहू शकता ह्या ब्रिज पाशी सगळे नागा महाराजच आहे. चला लय कंटेंट होतंय, लय गर्दी लय गर्दी, बेकार गर्दी इकडं. ते इथे मधल्या रोडनी आता तिथनं टू व्हीलर बंद केली, नुसते माणसं जाऊ दिल्यात, त्यामुळं तरी इकडं गर्दी कमी. ते नागा बाबा सगळे इकडं जुना आखाडा या, सगळे बाबा नागा बाबा. किती नोटा गोळा झाल्या बाबा, गडीवाले बाबा. अरे आता जायचं कुठं तेच कळा नाही मला. आलोय.
युट्यूबर हो, युट्यूबर.
हा तर ह्या पुलावनं जायचंय आपल्याला पलीकडं. लय गर्दी आज, बहुत भीड़ है ना आज, आज ज्यादा भीड़ है. सॉरी सॉरी सॉरी. असंच माणसं दिसतात, त्या पुलावनं माणसं चाललेत, ह्या पुलावनं माणसं चाललेत, तिकडून दोन पुलं आहेत त्याच्यावरनं पण माणसं चाललेत. त्याला ड्रोन शॉट पाहिजे तेव्हा कळेल किती माणसं आहेत. असे काय कळा नाही तुम्हाला, यात कॅमेऱ्यात पण एवढं कॅप्चर होत नाही. चलो हे कॅमेरा चार्जिंग लावावं लागेल पहिला. मित्रांनो गर्दी पाहू शकताय तुम्ही किती, सगळा फुफुटा फुफुटाच झालाय.
संगम किधर है?
संगम इस तरफ है भाई, ये भी सब पुरा संगम ही है.
ये?
तर पाहू शकताय किती गर्दी झाली, सगळी फुल फुल आणि धुरळच उडते अख्खी. इतकं नुसतं काय आहे सगळं हे रेती आहे, त्याच्यावर काही प्लेट टाकल्यात. मला एक स्पॉट पाहायचा आहे पण तो काही बैठा नाही. मग कॅमेरा डिस्चार्ज आहे, कॅमेरा चार्जिंग लावलाय पॉवर बँकला, तोपर्यंत बघू. मित्रांनो तर सेक्टर 3चा तुम्हाला जनाश्रय स्थळ दाखवतो. मी कसं सेक्टर 24 मध्ये थांबलोय, तर इथं बघा बाहेरच माणसं झोपलेत आणि कशी एकदम हे सेक्टर 3चं जनाश्रय स्थल. एका एका खाटवर किती लोक झोपले तरी. खाली पण बघा. हेल्मेट वगैरे नाही काढलं आणि मी बेसिकली कॅमेऱ्यातच व्हिडिओ हे मोबाईलमध्येच काढतोय. तर इतकी गर्दी इथं, त्यासाठी संगमाच्या जवळ थांबलं ना आता असं हाल होत्यात, झोपाई जागा राहत नाही, काय नाही. आणि हे इथं फ्री दिसतं, इथं काय पैसे नाहीत. चलो, हर हर महादेव मित्रांनो. तर मी आत्ता प्रयागराजमध्ये आणि लोक म्हणत होती गर्दी कुठे आहे, गर्दीचा एखादा व्हिडिओ दाखव, तर गर्दीचा व्हिडिओ दाखवतोय मी. तर तुम्हाला आता बघा, पाहू शकताय, जितकी नजर जाईल ना तेवढी माणसंच माणसं आहेत. सगळीकडे माणसं आहेत. सगळे जेवढे जेवढे रोड आहेत ना ते सगळे फुल झालेत. इकडून पण बघा, समोर येणारी पण तेवढीच माणसं आहेत. लय गर्दी, डेंजर. तरी काय एवढी जे फक्त हे इथं गर्दी काय आहे, कारण इथं संगम जवळ आहे, त्यामुळे गर्दी जास्त आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण अशीच इंटरेस्टिंग माहिती आपण घेऊन येणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला मी सेक्टर 3 मधली जनाश्रय गृहाचं पण दाखवतो. इतकी माणसं आहेत ना, काय सांगायलाच नको, माणसंच माणसं दिसतात सगळीकडं. मित्रांनो, तर हा आदिशंकराचार्य विमान मंडप आहे. तर पुढं हनुमान मंदिर आहे, तिकडं जाऊया आपण हनुमान मंदिरापाशी. चला मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे जे आपले पत्रकार वगैरे आहेत ना, त्यांच्यासाठी हा सगळा सेक्शन राखीव ठेवला आहे. तिथे इंडिया टुडे, आज तक, भारत समाचार सगळ्यांचे इथं हे आहेत, ऑफिस आहे. तिथं बघू शकता अँटीना बिंटीना गाडीवर. आता इथं हनुमान मंदिराचं दर्शन करायचं. हां, नहीं, रैपिडो नहीं है भाई.
रैपिडो हो गया?
कितने लेते हैं रैपिडो वाले?
हैं?
रैपिडो बुक किया था क्या आपने?
हाँ.
आपका हनुमान मंदिर का दर्शन हो गया क्या?
हाँ.
कितना टाइम लगा?
आधा घंटा आपने कल रात को.
मित्रांनो, तर हनुमान मंदिराच्या परिसरात बघा किती लाईन आहे मोठी आणि किती गर्दी आहे. जिकडं पाहावं तिकडं गर्दीच गर्दी, जिथं लक्ष जाईल तिकडं माणसंच माणसं आहेत. चला, आता जाऊया इथनं पण. मला भूक लागल्या झाली, काय ते खाल्लं पाहिजे. चलो. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी ब्रिज क्रॉस करून येत होतो महाकुंभाचा, तर गंगा नदीला तर हे आजी भेटल्या होत्या. तो ये दादी मिल गई थी, तो इनको बिठा के लाया. इनको चलने की दिक्कत हो रही थी. तो क्या बोलोगे आप?
बहुत अच्छा बेटा है. ऐसा बेटा भगवान सबको दे, जो सब बड़े बूढ़ों की सेवा करे.
चला मित्रांनो, जाऊया, बघूया आता पुढं काय. हर हर महादेव मित्रांनो, तर आज आहे 26 जानेवारी 2025. तर तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आता आहे प्रयागराजमध्ये. प्रयागराजमध्ये पाहू शकताय मी हे ह्यो सोमेश्वर घाटवर आहे. तर इथं पण किती गर्दी आहे पाहू शकताय. मेन गर्दी तर मी आत्ताच जाऊन आलो तिकडं संगम घाटच्या तिथं रोडला थांबायला पण जागा नाही आहे, इतकी गर्दी आहे ना. त्याचा मी क्लिप आहे त्या ह्याच्यात ॲड करायला वाटलंच तर दाखवलं तुम्हाला किती गर्दी आहे. तर ही आत्ताच एवढी गर्दी झाली आहे, तर 29 तारखेला किती गर्दी होईल अमावस्येच्या दिवशी, तर ते सांगताच येणार नाही आहे. तर बेसिकली म्हणजे आज रविवार असल्यामुळे गर्दी जास्त आहे असं पोलिसांकडून मला कळलं, नाही तर बाकीच्या दिवशी एवढी गर्दी नसते. आज सुट्टी, काल आज सुट्टी असल्यामुळे खूप सारे जण आले होते. तर इथं पाहू शकताय आता मी इथंच आंघोळ करणार आहे संगम घाटवर. चला हर हर महादेव मित्रांनो, तर परत आपल्या भाऊ भेटलाय जो UP police मधला आहे, तर त्याच्याबरोबर अजून एक सर आहेत त्यांचे मित्र. तर भाई क्या बोलोगे आप?
फिर से हम लोग आए हैं मिलने के लिए, इन्हें देखने के लिए कि कोई परेशान में तो नहीं है ये लोग।
हाँ, ये लोग मत बोलो, उनको लगेगा कि दो चार जन है एक साथ में.
और हमें आकर बहुत अच्छा लगा। डिलीट करो, डिलीट करो, हटा।
नहीं नहीं, बोलो बोलो, डिलीट क्या है, ये अकेला है.
और हम अपने मित्र को भी लेके आए हैं इनसे मिलवाने के लिए।
हाँ
हमें बहुत अच्छा लगा जो ये इतनी दूर से महाराष्ट्र से शिवाजी राव के यहाँ से यहाँ मिलने घूमने के लिए आए हैं। हमें बहुत अच्छा लगा इनसे मिलके। यहाँ पर ये स्नान कर रहे थे तो हमने देखा तो सोचा चलो मिलना है इनसे फिर।
और हमने पूछा कि भाई आपको यहाँ आके कैसा लग रहा है, तो भाई ने बताया है कि यहाँ आके मुझे अद्भुत मानसिक और जो है एकदम से अद्भुत फील हो रहा है यहाँ गंगा जी में स्नान करने के बाद में। तो मैंने भाई से बोला है कि यहाँ कोई भी दिक्कत आए तो आप हमको बताइएगा, आपकी पूरी मदद की जाएगी और आप हमारे भाई हो। कोई भी खाने पीने की दिक्कत आए आप हमारा नंबर नोट कर लिए हैं और फ़ोन नंबर पर हमें बताइएगा।
जितने ही
कोई भी दिक्कत आई है, आपके कोई मित्र हों या कोई भी हो, खाने पीने की रहने की कोई भी परेशानी हो आप हमसे संपर्क करिए और आपको खाने पीने रहने की व्यवस्था फुल हमारी जिम्मेदारी है, कोई भी आपको दिक्कत नहीं होगी।
किसी को भी अगर कोई प्रॉब्लम हो ना तो हमारा वो कॉन्टेक्ट कर सकते हैं यूपी पुलिस से आप।
तो बोलो बोलो भाई, क्या बोल रहे थे, क्या हो गया?
मैं ये कह रहा था कि लोग इतने दूर दूर से इस महाकुंभ में आ रहे हैं और पवित्र होने के लिए, जो कि बहुत ही एक अच्छा अद्भुत अलौकिक संगम है। संगम की पावन धरती पर अपना स्नान कर रहे हैं, बहुत ही अच्छा है।
हाँ ये
यहाँ पर काफ़ी भीड़ है, करोड़ों देश विदेश से भी काफ़ी लोग आ रहे हैं और यूपी पुलिस हमेशा उनकी सेवा के लिए प्रयास कार्य कर रही है क्योंकि किसी भी श्रद्धालु को कोई किसी भी प्रकार का तकलीफ ना हो।
देश विदेश से।
आप भाई क्या कहना चाहोगे यूपी पुलिस के बारे में?
दोस्तो मित्रांनो, तर UP police हे एक नंबर आहे, म्हणजे बहुत बढिया आहे UP police. हे भाऊ ओळखीचा आहे म्हणूनच ह्यो चांगला आहे असा नाही आहे. जिथं सगळीकडे कुठं गेलं ना तर उनका बात करने का तरीका बहुत सभ्य है. वो लोगों को मदद करने के सोच से ही बातें करते हैं, ऐसा ही. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो तर चाललंय आता परत गंगा स्नान करायला, डुबकी मारायला.
वीडियो बना रहा हूँ मैं।
करेंगे, ठीक है। हाँ हाँ।
तर मित्रांनो, फिरून आलोय आणि गंगाजीमध्ये आंघोळ पण करून आलोय. तर आता थोडा वेळ व्हिडिओ वगैरे एडिट करतो. आणि मग त्या दोन भाऊ भेटले होते पोलीसमधले, ते चांगले मित्र झाले. त्यांना माझ्याबरोबर ते फिरत होते, त्यांना बाकीच्यांना वाटत होते ह्याला धरून चालवलंय का काय. चांगले एक नंबर मित्र झालेत आपले ते. तर आता त्यांच्याबरोबर ते फिरायला, त्यांच्या तिकडं ड्युटी, तर म्हणले चला तिकडं तुला फिरून आणतो, चलो. तर आता थोडा व्हिडिओ एडिट करून टाकतो. आजपासून काय टाईमच, आज सकाळपासून काय टाईमच भेटला नाही, लय गर्दी होती तिथं. तिथं ही कॅमेरा पण डिस्चार्ज झाला. चला बाय बाय. मित्रांनो, लय गार गार आहे. तर पाहू शकताय इथं एक स्लिपिंग बॅग आहे आणि एक त्यांनी रग दिलेला आहे. ही दोन घेतलं ते गार लागतं, इतकं गार आहे. तर चला एकाला एक जुळवतो आणि घेतो. लय गार आहे इथं. हा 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 हा. इथं टेम्परेचर चेक करतो एकदा किती मी 2च मिनिटात तुम्हाला सांगतो, पॉज करतो. मित्रांनो, तर <laughs> 8 डिग्री टेम्परेचर आहे. हा, लय गार लागतंय. हा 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 हा. Bye bye.